नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहतो 7 जानेवारी 2025चा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, देशभराचा जो उत्तर भाग असेल या भागामध्ये थंडीची जी लाट आहे ती अजूनही कायम आहे. याचबरोबर जो एक वेस्टर्न डिस्टर्बन्स जम्मू काश्मीरमध्ये सक्रिय होता तो वेस्टर्न डिस्टर्बन्स आता हळूहळू पुढे सरकला आहे. तसेच हा वेस्टर्न डिस्टर्बन्स पुढे सरकला आहे, मात्र ज्यावेळेला हा वेस्टर्न डिस्टर्बन्स पुढे सरकतोय त्यावेळेला उत्तर भारतामधून राज्याच्या दिशेला थंडगार वारे वाहण्यास सुरुवात होणार आहे. याचबरोबर येणारा वेस्टर्न डिस्टर्बन्स हा 10 जानेवारी रोजी जम्मू काश्मीरमध्ये येण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर वाऱ्याची दिशा जर पाहिली तर राजस्थान या भागामध्ये एक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे. याचबरोबर महाराष्ट्राच्या म्हणजे उत्तर भागाला या भागामध्येही एक वाऱ्यांची सर्क्युलेशन आहे. तसेच बिहार, झारखंड या भागामध्ये मध्येही एक वाऱ्याचं सर्क्युलेशन तयार झालं. या तिन्ही सिस्टम्स प्रणालीमुळेही येणाऱ्या काही दिवसात वातावरणात बदल होण्याचीही शक्यता आहे. पाठीमागच्या आपण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बंगालचे उपसागर हे आणि अरबी समुद्र हे दोन्ही समुद्र ॲक्टिव्ह होण्याचीही शक्यता आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये प्रचंड हालचाल होण्याचीही शक्यता आहे. त्या ठिकाणी कमी दाब होण्याचीही शक्यता आहे. ज्यावेळेला हे कमी दाब सुरुवात होईल किंवा ढगाळ वातावरण तयार होईल त्यावेळेला साऊथ पेनिन्सुलर रिजन जो आहे म्हणजे दक्षिण भारताचा हा रिजन असेल या भागामध्ये आपल्याला वातावरण हे चेंज होण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर राज्याचा विचार केला तर राज्यात आज थोडी थंडी पडली होती, मात्र येणाऱ्या 24 तासात थंडीमध्ये अजून वाढ होण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर राज्याचा जो दक्षिण भाग जो असेल म्हणजे विदर्भाचा दक्षिण भाग, पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिण भाग आणि कोकणाचा दक्षिण भाग या भागामध्ये हलक्या पद्धतीचं ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. याचबरोबर टेम्परेचरही वाढ पाहायला मिळेल. येणाऱ्या 24 तास याच्यामध्ये फार कमी येणार आणि राज्याचा उत्तरेकडील भाग असेल या भागात टेम्परेचरमध्ये खूप प्रमाणामध्ये कमी येणार आहे, म्हणजे त्या ठिकाणी थंडी वाढण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण देशभराचा आपण धुक्याचा विचार केला, राज्यामध्ये धुके अजिबात आज नव्हतं, काही ठिकाणीच हलक्या स्वरूपात धुकं पाहायला मिळालं. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्येही उत्तर प्रदेशचा दक्षिण संपूर्ण भाग असेल, राजस्थानचा जो उत्तरेकडील भाग, नवी दिल्ली, याचबरोबर पंजाब आणि हरियाणा या भागामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये डेन्स धुके त्या ठिकाणी असण्याची शक्यता आहे. त्यामुळेही वाहतूक व्यवस्था असेल यामध्ये विपरीत परिणामही होण्याचीही दाट शक्यता आहे. मात्र येणाऱ्या 24 तास राज्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा धुके पाहायला मिळणार नाही. याचबरोबर कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्या राज्यामध्ये पाहायला मिळणार नाही. आपण मिनिमम टेम्परेचरचा विचार केला म्हणजे थंडीचा विचार केला, राज्याच्या बहुतांश भागामध्ये टेम्परेचर हे अधिक पाहायला मिळतं. येणाऱ्या 24 तासामध्ये याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कमी येणार, म्हणजे थंडी वाढण्याची शक्यता आहे. आज दिवसभराचा विचार केला, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये 12 ते 14 डिग्री, काही भागामध्ये जळगावचा विचार केला तर 11 डिग्री सेल्सिअस तापमान आज पाहायला गेलं. येणाऱ्या 24 तासामध्ये याच्यामध्ये थंडीमध्ये वाढ होणार आहे. टेम्परेचर जे असेल ते जवळपास 10 डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली येण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडे जो भाग जो असेल म्हणजेच अहिल्यानगर असेल, याचबरोबर पुणे असेल, या भागामध्ये जर विचार केला 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सातारा घाटमाथ्याचा भाग असेल आणि कोल्हापूर असेल, याचबरोबर सोलापूरचा बहुतांश भाग या भागामध्येही 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतं. तसेच कोकणाचा जर विचार केला तर कोकणाचा जो समुद्रसपाटीचा भाग जो असेल या भागामध्ये 18 ते 20 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं व समुद्रसपाटीपासून थोड्या अंतरावरती म्हणजे पूर्व साईडला या भागामध्ये 16 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा आज दिवसभरामध्येही 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. येणाऱ्या 24 तासामध्ये याच्यामध्ये थोडाफार बदल होण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा उत्तरेचा भाग जो असेल नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये काही भागामध्ये 11, काही भागामध्ये 10 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याच्यामध्ये अजून कमी येण्याची शक्यता आहे. जर संपूर्ण विदर्भाचा जर विचार केला तर 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला आज पाहायला मिळालं. येणाऱ्या 24 तासामध्ये याच्यामध्ये थोडीशी कमी येण्याची शक्यता आहे, म्हणजेच तापमान कमी होण्याची शक्यता, त्या ठिकाणी थंडीमध्ये वाढ हळूहळू होण्याची शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.